Hello, hi guys, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. हे जे व्हिडिओ आहेत स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा आणि व्हिडिओला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ स्टार्टिंग व्हायच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे की थोडीशी तब्येत खराब झालेली आहे, आवाज वगैरे बसलेला आहे आणि प्लीज जर आवाज वगैरे व्यवस्थित येत नसेल तर प्लीज समजून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्ही इथं पाहत असाल की इथं मी घेतलेली आहे भाजी आणि ही भाजी कशाची आहे तर तुम्ही आतापर्यंत ओळखली की नाही काय माहिती, पण तरीही तुम्हाला सांगते ही भाजी मी आणलेली आहे. आम्ही ऑर्डरला गेलो होतो मुरुड जंजिरा तिकडे, तर त्या तिथून येताना रोहामधून ही भाजी घेतलेली आहे. तर ही भाजी आहे कोकणी, म्हणजे कोकणातलीच भाजी आहे ही. आणि ही भाजी जी आहे ना तर हुलग्याची भाजी आहे. तर हुलगा तुम्ही पाहत असाल की कशा प्रकारे मोड आलेला आहे. मोड येऊन त्याला 1 ते 2 पाने आलेले आहे आणि ही भाजी त्या तिथे ही भाजी खाल्ल्या जाते. आपल्याकडे आता म्हणजे इकडे आपल्या म्हणजे पारगावामध्ये इकडे ह्या भागात आतापर्यंत कोणी मी तर नाही पाहिलेली आतापर्यंत ही भाजी खाताना. आणि घेऊ को नका हा विचार करत होते, कारण आपण कधी खाल्लेलं नाही आणि कसं खायचं ते काही माहिती नव्हतं. पण मी त्यांना विचारून ही रेसिपी बनवलेली आहे, तर तुमच्यापर्यंत ही शेअर केलेली आहे. कारण वेगवेगळं बघायला, वेगवेगळं बनवायला मला खूप आवडतं आणि तिथं आपण रेसिपी स्टार्ट करूया. 5 ते 6 हिरवी मिरची घेतलेली आहे, 5 ते 6 लसूण घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं मीठ टाकून त्याला असं ठेचून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये न लावता ठेचून घेतलेला आहे. आणि 2 मीडियम कांदे घेऊन त्याला चिरून वगैरे घेतलेले आहे. आणि थोडंसं तेल ॲड केल्याच्या नंतर थोडा जिरा आणि हिरवी मिरची, थोडासा म्हणजे सॉरी, कांदा टाकल्याच्या नंतर कांदा लाईट गोल्डन झाल्याच्या नंतर हिरवी मिरची टाकून दिलेली आहे. आणि तुम्ही माझी भाजी पाहत असाल की कशा प्रकारे मी आणि प्रत्येक वेळेस तिथंच बसते ज्यावेळेस मी स्वयंपाक करते. आणि आपला हिरवी मिरची जी आहे ना तर ब्राऊन वगैरे झालेली आहे आणि आपली जी भाजी आहे ना मी टाकून दिलेली आहे. आणि ही भाजी मी फर्स्ट टाइम खाल्ली आहे आणि इतकी छान लागली. तर मी तुम्हाला एक सांगते, हा व्हिडिओ शूट केला होता आणि मी दुसरीकडे मी चिकनची भाजी बनवलेली होती. आणि नंतर तुम्ही गेस्ट करून नसताल की की म्हणजे चिकनपेक्षा ही भाजी छान झाली होती. मग तुम्ही विचार कराल की ही भाजी कशा प्रकारे छान झाली असेल. थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्या नंतर आपण ह्याला मी काय केले, पाणी अजिबात टाकलेलं नाहीये, फक्त वाफेवरतीच तेलामध्ये शिजून घेतली. तुम्ही इकडे पाहत असाल आपली काय भाजी झालेली नाहीये, तर फक्त ऑलमोस्ट थोडी थोडी झालेली आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये आता काय करणार आहे, परत एकसारखी मिक्स करून आहे ना परत झाकण ठेवून देणार आहोत, कारण भाजी पूर्ण चांगली शिजली पाहिजे.
आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असेल की रोहा मार्केटमध्ये तुम्हाला दाखवलेलं होतं. कोणत्या कोणत्या भाज्या होत्या ते पण मलाही आयडिया नव्हती की कोणती कोणती भाजी असेल आणि ही भाजी फक्त मी आणलेली आहे आणि हुलगा मला आवडतो, म्हणलं चला नवीन काहीतरी बनवूया आपण. आणि परत नंतर पुढच्या वर्षी जर गेलो तर आणखीन कोणती तरी भाजी घेऊन येईल मी, ते पण तुमच्याशी शेअर करेल. आणि ही कोकण्या पद्धतीची म्हणजे त्यांनी जशी सांगितली ना तशा बरोबर तशाच पद्धतीने भाजी बनवलेली आहे. आणि आपल्याकडे शक्यतो नाही भेटत बरं का, फक्त थोडेसे मोड आलेले हुलगे भेटतात आणि ही नवीन रेसिपी आहे. तर माझी रेसिपी झालेली आहे कोकणी पद्धतीने मोड आलेला हुलगा आणि माझी रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा.